नमस्कार, आपण पाहत आहात एकच प्रहार. एका महिन्यात सदरील अतिक्रमण न काढल्यास रास्ता रोको करणार माननीय नगराध्यक्ष जाकीरभाई सौदागर. परंडा शहरातील अतिक्रमण काढणे रहदारीच्या दृष्टीने आवश्यक आहे. जुनी तहसील इमारतीच्या दक्षिण बाजूस गोसावी समाजाच्या दोन समाधी असून सदरील समाधीच्या बाजूस राहणे नुरुद्दीन चौधरी यांनी त्यांच्या घराचे कंपाऊंड बांधून समाधीकडे जाणारा रस्ता बंद केला असल्याने भाविकांना समाधीचे दर्शन घेता येत नाही. त्यामुळे नुरुद्दीन चौधरी यांनी केलेले अतिक्रमण तात्काळ काढून भाविकांना रस्ता रिकामा करून द्यावे ही विनंती. परंडा भुईकोट किल्ल्याकडे जाणारा मंडई पेठेतील रस्त्यावर विविध व्यापाऱ्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. ते अतिक्रमण तात्काळ काढून रस्ता रिकामा करून द्यावा, जेणेकरून पर्यटकांना सुविधेचं होईल. जुनी भाजी मंडई रस्त्यावरील अतिक्रमण काढून रस्ता रिकामा करावा ही विनंती. मंडई पेठेतील इमामबाडाकडे जाणाऱ्या रस्त्यावर विविध व्यापाऱ्यांनी अतिक्रमण केलं असल्याने रस्ता अरुंद झालेला आहे. तेथून रहदारीस मोठा अडथळा निर्माण झाला आहे. परंडा बार्शी रस्त्यावरील भारत पेट्रोल पंपाचे मालकाने रस्ता बंद केल्याने समर्थनगरकडे जाणारा रस्ता उपलब्ध नाही, तरी सदरील रस्ता तात्काळ अतिक्रमण मुक्त करावा. वरीलप्रमाणे अतिक्रमणे तात्काळ काढावी, जेणेकरून रहदारीस योग्यप्रमाणे रस्ते उपलब्ध होतील. या बाबींचा माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी विचार करून तात्काळ अतिक्रमण काढावीत. येत्या एक महिन्यात अतिक्रमण नाही काढल्यास आम्ही परंडा शहराला जोडणाऱ्या सर्व रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन करणार आहोत.
रस्ता हडप केलेला काढण्यात यावा हे आम्ही कलेक्टर साहेब आणि तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलंय. आता आम्ही नगर परिषद मुख्य अधिकारी निवेदन द्यायला चाललो.
पहिली मागणी आहे, गोसाई समाज यांच्या समाधीवर नूर चौधरीने अतिक्रमण केलेलं ते काढण्यात यावा. दुसरी मागणी आहे, किल्ल्यावर ला जाणाऱ्या रस्त्यावर जमील पठाणनी अतिक्रमण केलेलं काढण्यात यावा. तिसरी मागणी आहे, इमामबाडा जे रस्त्यावर शब्बीर पठाणनी अतिक्रमण केलेलं काढण्यात यावा. चौथी मागणी आहे, भाजी मंडई जुनी त्याच्यावर अतिक्रमण केलेलं काढण्यात यावा. आणि पाचवी मागणी आहे, भारत पेट्रोल पंप च्या पाठीमाग समर्थ नगर मध्ये रस्ता हडप केलेला काढण्यात यावा.